वडोलगाव येथे त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने महाआरोग्य शिबिर संपन्न. उल्हासनगर तीन मध्ये सेंट जोसेफ शाळेजवळ कोटी सेक्शन वडोलगाव येथे शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून भव्य आरोग्य महाशिबिर आणि अन्नदानाचे आयोजन यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी केले होते. तसेच या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन अंबरनाथ पश्चिमचे पोलीस निरीक्षक क्राईमचे किशोर शिंदे सर यांच्या हस्ते झाले. तसेच या शिबिरात कॅन्सर, डायलिसिस, मेंदू आणि हृदय, किडनी स्टोन आणि डोळे तपासणी असे विविध प्रकारच्या तपासण्यांचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. तसेच या शिबिरात अंबरनाथचे पोलीस गोपाळ पारधी, डॉक्टर मुळे, ॲडव्होकेट कोळी, यशोदाबाई जाधव, रंजनाताई जाधव, शंकर जाधव, प्रियाताई फंडा, मायाताई कांबळे, रेखाताई उबाळे, सुजाताताई घोडके, आशाताई सोनवणे, समाजसेवक राजेश फक्के, अतिश चव्हाण, रोहित जाधव, गौतम गायकवाड, मिलिंद जाधव, देवानंद कांबळे यांच्यासह डॉक्टर लाईफ सेवर केअर हॉस्पिटलची टीम आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनवणे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
अ, श्री जाधव साहेब यांच्या वतीने आज अ, त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या अ, जयंती औचित्य साधून हा जो मेडिकल कॅम्प लावलेला आहे, अत्यंत चांगला उपक्रम आहे की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकरांनी आपला प्रोग्रेस शिकवला आहे. म्हणजे सर्व समाजाला त्यांनी एका जाती धर्माला नाही तर सगळ्यातल्या जगातल्या सर्वांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. सगळ्यांना त्यांनी प्रोग्रेस शिकवला आहे आणि त्यातून काहीतरी नवीन आपल्याला समाजाला किंवा व्यक्तींना अ, काहीतरी नवीन मिळेल या उद्देशाने त्यांनी त्यांचं काम फार अ, महान होतं. आज अ, भारताचा आज आपण सामाजिक अ, सलोखा बघितला, आज भारत ज्या ठिकाणी उभा आहे हे त्यांचं श्रेय आहे सर्व तिकडे, कारण अ, त्याशिवाय हे सगळं अशक्य होतं. कारण सर्वच जातीच्या सामाजिक लोकांना एकत्र येऊन त्यांचंही अ, उंची गाठाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या आज अंबरनाथ अ, शहरामध्ये अ, वडोलगाव या ठिकाणी सुद्धा हा जो मेडिकलचा उप उपक्रम अ, आयोजित केलेला आहे हा फार अ, छान आहे.
माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर देशभरात आज थाटामाटामध्ये साजरी होत आहे आणि त्याचंच औचित्य साधून एक एक स्तुत्य कार्यक्रम म्हणून उल्हासनगर शहरातील वडोलगाव या ठिकाणी आमचे यशोदा सामाजिक संस्थेचे प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट किरणजी जाधव यांनी या विभागामध्ये या जनतेसाठी या विभागातील एक मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण बघता आहोत सकाळपासून या शिबिरासाठी गेल्या अनेक शेकडो नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आज आपण बघतोय शहरामध्ये आज आरोग्याची समस्या मोठ्या मोठ्याने उ-, उपस्थित होत आहे आणि याच्याकडे को-, स-, कोणाचं लक्ष नाही, परंतु सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असं मोफत आ-, आरोग्याच्या शिबिराचं आयोजन करणं एक औचित्य, अ, जनतेसाठी एक मोठं एक चांगलं स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि त्याच निमित्ताने आज या शहरामध्ये, अ, विभागामध्ये काम करत असताना ॲडव्होकेट किरणजी जाधव आज गेल्या अनेक वर्षामध्ये अशी स्तुत्य कार्यक्रम या विभागामध्ये करत आहे. आणि आज या रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, अ, आरोग्य शिबिराचं आयोजन केलं.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज या उल्हासनगर अ, शहरातील वडल गावामध्ये आमचे ॲडव्होकेट किरण जाधव सर यांनी त्यांच्या यशोदाबाई फाउंडेशनमधून आज इथे महामाता अ, रमाई जयंती जयंतीनिमित्त या ठिकाणी या गावातील लोकांना अ, ज्या आरोग्याच्या समस्या असतील त्या समस्येचं निवारण व्हावं यासाठी अ, लाईफ केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून इथल्या लोकांना इथं ज्या काही आरोग्याच्या सुविधा आहेत त्या मिळण्यासाठी त्या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि ज्या महामाता रमाईने आपल्या पोटची पोरं मातीत घालून समाजासाठी व ड- महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जे काही त्यांनी योगदान दिलेलं आहे, अशा या मातेच्या जयंतीनिमित्त आमचे किरण जाधव सर ॲडव्होकेट यांनी या गावामध्ये ही जी अ, महामाता रमाई जयंती आयोजित केलेली आहे, तर मी खरंच दादांचे मनापासून आभार मानेल की लोक.
रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.